नमस्कार, सुप्रभात. आज आपण आता आहोत पुणे शहरामध्ये, मुख्य पुण्याच्या ठिकाणी. उजव्या बाजूला आपल्याला पुण्याचं रेल्वे स्थानक आहे. आपला आजचा पदयात्रेचा दिवस आहे सहावा. म्हणजे आज जर सहाला आपण बघितलं तर आजचा वार आहे मंगळवार आणि आजचा हा सहावा दिवस म्हणजे हा पदयात्रेतला एक महत्वाचा टप्पा. म्हणजे पदयात्राला हा आलेला एक मध्यंतर आहे. म्हणजे पदयात्रा ही एकूण चौदा ते पंधरा दिवसांची आहे. आज आणि उद्याच्या दिवसामध्ये हे दोन दिवस पदयात्रेचं एक मध्यांतर आहे की पदयात्रेमध्ये येणाऱ्या अडचणी, चालायचे प्रश्न किंवा पदयात्रेमध्ये दिलेली आपल्या सद्गुरूंनी शिकवण ही पूर्ण समजून त्याच्यावरती अंमलबजावणी करण्यापासूनचा हा आजच्या दिवसाची सुरुवात. म्हणजे आजच्या दिवशी खरी तर ती अंमलबजावणी सुरू झाली. आपल्या स्वामी सखांनी, ब्रह्मावधूत स्वामी महाराजांनी दिलेली जी शिस्त आहे, जे नियम आहे, जी परंपरा आहे, ती खरी तर आज आता प्रत्येक पदयात्रीच्या अंगी बाणवली पाहिजे आणि बाणवली जाणार, असाच त्यांनी प्रोटोकॉल आपल्याला दिलेला आहे. म्हणून हे मध्यांतराचा दिवस सहावा आणि सातवा, ह्याला आपण जर आध्यात्मिक भाषेत, भक्ती भाषेत म्हटलं आणि अजून क्लिष्ट म्हटलं तर षड्रिपूचा ऱ्हास किंवा षड्रिपूचा नाश किंवा षड्रिपूंचा जो त्रास आहे तो कमी होण्याची सुरुवात आजच्या दिवसापासून होणार. म्हणून सगळ्यात मोठं प्रलोभन म्हणजे शहर, आणि हे पुणे शहर हे इथून निघून गेलो, हे पास केलं की प्रलोभनापासून आपण दूर झालो आणि मुख्य ध्येय अक्कलकोटकडे आपण त्या ध्येयाकडे सद्गुरू आज्ञेने निघालो. धन्यवाद. जय हो स्वामी हो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ नमो नमः. दिगंबरा दिगंबरा.